नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आता सातबाऱ्यावर जो उतार्यातील चुका दुरुस्तीसाठी एक भूमी अभिलेखने विभागाने नवीन निर्णय घेतलेला आहे तोच आपण या व्हिडिओ थ्रू सांगणार आहोत आणि भरपूर लोकांना याची मदत होणार आहे. कारण की जी कलम 155 नुसार भ्रष्टाचार व्हायचा आणि कलम 155 नुसार जी आपली कामं होत नव्हती त्यावरच आज शासनाने कशा प्रकारे निर्णय दिलेला आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुमचं मत काय आहे या निर्णयावर ते पण तुम्ही कॉमेंटमध्ये करा. तर आता सातबारा उतार्यामधील जे चुकांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या जो 155 कलमबाबत तहसीलदारांवर आता निर्बंध घालण्यात आलेले आहेत. म्हणजे जे कलम 155 आहे ते आता तहसीलदार जे आहेत त्या सगळ्यांवर, तालुक्याचे जेवढे तहसीलदार असतील आपल्या महाराष्ट्र राज्यात त्या सगळ्यांवर निर्बंध घालण्यात आले. यापुढे 155 कलमाचे आदेश online च करावे लागणार असून ऑफलाईन ferfar करताच येणार नाही असे स्पष्ट आदेश भूमी अभिलेख विभागाला दिले आहेत. त्यामुळे या कलमाचा नावाखाली करण्यात येणारे जे गोरखधंदे जे कामाचे होते ते आता बंद होणार आहे. आता आदेश फेरफारांची नोंद कशी व कुणी केली याची online पडताळणी होणार असल्याने तलाठ्यापासून तहसीलदारपर्यंत सर्वांनाच डोळ्यातले असेल ते फेरफारात नोंद विहित मुदतीत करावे लागणार आहे. म्हणजे यापुढे जो आहे तो कशा प्रकारे होणार आहे की online च ferfar आणि त्याची पडताळणी सुद्धा online होणार असून त्यासाठी तलाठ्यापासून तहसीलदारपर्यंत सगळ्यांची तिथे विविध जी मुदतीची जी कामं आहेत ती करावी लागणार आणि त्यांची फेर तपासणी सुद्धा होणार आहे. आता भूमी अभिलेख विभागाने याबाबत सविस्तर परिपत्रक काढले आहे, त्यात या सूचनांचा अंतर्भाव केला आहे. आता परिपत्रकामध्ये जे सूचना दिलेल्या आहेत ते मी तुम्हाला समजवतो. यापूर्वीच्या तरतुदीनुसार केवळ हस्ताक्षर किंवा हस्तलिखितातील चुका महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966च्या 155 या कलमाद्वारे दुरुस्त करण्यात येत होत्या. आता एकही फेरफार आता online नोंद होणार नाही, म्हणजे ऑफलाईन नोंद होणार नाही. तर यावर नियंत्रण आणण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने आता कलम 155 नुसार काय करावे किंवा काय करू नये यासाठी स्वतंत्र परिपत्रक जाहीर केले आहे. त्यानुसार आता या कलमाचा वापर केल्यानंतर देण्यात आलेला आदेश online च म्हणजे देण्यात येणार आहे. म्हणजे जो आदेश असेल तो सुद्धा online च द्यावा लागणार आहे. असा एकही फेरफार आता ऑफलाईन नोंदविता येणार नसल्याने स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच अर्थ न्यायिक तसेच महसूल न्यायाधिकाकडून देण्यात आलेल्या आदेशांचा ferfar नोंदी ही online च देण्यात येणार आहे. म्हणजे आता जो हस्तलिखित ferfar वगैरे होत होते किंवा कोणताही आदेश ऑफलाईन पद्धतीने येत होते ते आता सगळेच online होणार आहेत. त्यामुळे त्यांची जी पडताळणी असते ती सोयीस्कर होणार आहे आणि जे तुमचे भ्रष्ट लोक होती याच्यात जे तुम्हाला पैशासाठी त्रास होत होता, पैसे देवाणघेवाणचे जो काय गोष्टी घडत होत्या त्या आता बऱ्याच कमी होणार आहे. म्हणजे असं बघितलं तर पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. या ferfar नोंदी एका दिवसातच कराव्या लागणार आहेत. म्हणजेच या फेरफारच्या नोंदी या ज्या आहेत त्या त्यांना एकाच दिवसात कराव्या लागणार आहेत. महसूलच्या नोंदीसाठी विहित मुदत पात्र पाळावी लागणार आहे. पूर्वी आदेश ferfar केल्याने नोंद केली किंवा नाही ह्याची माहिती ठेवली जात नव्हती. म्हणजे पूर्वी जी नोंद त्यांनी केलेली आहे की नाही केली ह्याची माहिती तिथे ठेवली जात नव्हती. आता तलाठ्याच्या लॉगिनचा आदेश मिळाल्यानंतर त्याचे नोंद किंवा कशी व कोणी केली याची online पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे नोंदी बंधनकारक कराव्या म्हणजे करण्यात आल्या आहेत. पूर्वी यासाठी संबंधितांना तलाठ्याकडे हेलपाटे मारावे लागत होते, कारण की जी आता तुम्ही समजले असेल त्या कारणाने बरेच तलाठी वगैरे जे काही महसूल खातं होतं त्याच्यात आपल्याला भरपूर हेलपाटे मारावे लागत होते. म्हणूनच आपल्या महाराष्ट्र शासनाने म्हणजेच महसूल विभागाने भूमी अभिलेख विभागाला हा आदेश दिलेले आहेत, तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत की पुढचे जे काही नोंदी असतील त्या सगळ्या online कराव्यात. आदेश जे पारित करण्यात येतात तहसीलदारकडून, चुका दुरुस्तीचे जे आदेश पारित करण्यात येत आहेत ते सगळेच online करावे आणि त्याची नोंद ही त्यांना एका दिवसातच करावी लागणार आहे असं त्यांनी हे स्पष्ट दिलेले आहे. आणि त्याची जी आता कोणी online केली किंवा नाही ह्याची सुद्धा पडताळणी आता केली जाणार आहे. तर यामुळे आता लोकांना भरपूर मदत होणार आहे आणि लोकांना सोयीस्कर होणार आहे. म्हणजे जे हेलपाटे मारावे लागत होते ते आता तुमचे कमी होणार आहेत. तर अशा प्रकारचा हा एक निर्णय होता, तो तुमच्या पुढे मी आणून दिलेला आहे आणि ही माहिती होती ती तुमच्यासाठी मी आणून दिलेली आहे. तर चला मित्रांनो, आवडली असेल माहिती तर नक्कीच लाईक करा. नवीन चॅनलवर कोणी आलं असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.